नमस्कार. आता घरामध्ये सगळ्यांना समजलेलं असतं की जीवा आणि काव्याचं एकमेकांवर प्रेम आहे. ही एवढी मोठी गोष्ट त्यांनी सगळ्यांपासून लपवून ठेवली का? का त्यांनी नाही सांगितलं? त्यांनी सांगितलं असतं तर हे सगळं घडलंच नसतं. आता पार्थ आणि विक्रमला खूप राग येतो. मालिनीला तर सगळ्या मोठा धक्का बसतो. वसू आणि रम्याला तर तेवढाच मस्त फुकटचा पिक्चर बघायला मिळत असतो. तर आता विक्रम विचारतो, का नाही सांगितलंस तू जीवा? का असं वागलास तू? अरे का तू सगळ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त केलीस? का तू असा वागलास? का नाही एका शब्दाने आम्हाला सांगितलंस? का नाही आम्हाला विश्वासात घेतलंस? आम्ही तुझे कोणी लागत नाही का? आमच्यावर तुझा विश्वास नाही का? तू असा वागलास? आता विक्रम, पार्थ, मालिनी, नंदिनी सगळ्यांच्याच प्रश्नाची उत्तरं देणं जीवाला जमत नसतं. सगळेजण प्रश्न विचारून जीवाला भांबावून सोडतात. जीवाला काय करावं समजत नसतं, काय उत्तर द्यावं हे समजत नसतं, काय करावं हे समजत नसतं. जीवा हा पूर्ण हादरून गेलेला असतो. जीवा म्हणतो, आता मी काय करू, काय सांगू यांना, तेच त्याला समजत नसतं. काव्यासुद्धा गप्प उभी असते, ती सुद्धा खूप घाबरली असते. नंदिनी काव्याजवळ जाते आणि म्हणते, काव्या अगं तू तरी एका शब्दाने सांगायचं ना की तुझं जीवावर प्रेम आहे. अगं आम्ही तुमच्या दोघांचं लग्न लावून दिलं असतं, तू सुद्धा का नाही सांगितलंस? तेव्हा लगेच काव्या म्हणते, अगं ताई मला कुठे माहीत होतं की तू तुझ्याच लग्नामधून किडनॅप होणार आहेस. आम्ही सगळं तुझं लग्न झाल्यावर आम्ही घरच्या सगळ्यांना सांगणार होतो, पण म्हणून आम्ही सांगितलं नव्हतं. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, आधी जर सांगितलं असतंस ना काव्या तर हे झालंच नसतं. आता विक्रम आणि पार्थला जीवाचा खूप राग आलेला असतो, कारण त्याने नंदिनीशी लग्न मग करायचंच नव्हतं. जर तुझं काव्यावर प्रेम होतं तर तू नंदिनीशी लग्न का केलंस? हा एकच प्रश्न सारखा पार्थ जीवाला विचारत असतो. आता लगेच नंदिनीला तर खूपच राग येतो. नंदिनी स्वतःच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढते आणि जीवाच्या हातात आणून देते आणि म्हणते, जीवा हे घे मंगळसूत्र. तू कधी माझा नवरा नव्हतास आणि तू माझा नवरा होऊच शकत नाहीस, कारण तू त्या लायकीचाच नाही आहेस. आता मात्र इथे नंदिनी जीवाची लायकीच काढते. जीवा रडून रडून अर्धा कोसळून गेलेला असतो. आता सगळीकडेच काव्या ही बघत असते. काव्यासुद्धा घाबरलेली असते. नंदिनी ताईचं ते रूप बघून सगळ्यांना धक्का बसलेला असतो. नंदिनी जीवाला म्हणते, खरंच मला कधीच वाटलं नव्हतं की जीवा तू असा वागशील म्हणून. मी तुझ्याकडे वेगळी एक आशेने बघत होते, पण नाही, तू मला त्या दिवशी नसतं वाचवलंस ना तरी चाललं असतं. मी माझा जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेतलं असतं, पण तू का मला वाचवलंस? आता लगेच काव्या पुढे येते आणि म्हणते, ताई असं काय बोलतेस तू? ताई प्लीज असं बोलू नकोस. नंदिनी काव्याशी सुद्धा काही बोलत नाही, कारण तिला कुठेतरी मनात काव्याचा सुद्धा थोडा राग आलेला असतो, कारण काव्याने सुद्धा काही सांगितलेलं नसतं. आता मालिनी म्हणते, बघ जीवा बघ, अगं अरे काय ती नंदिनी करेल, तिच्या पहिल्या एका मुलासोबत लग्न ठरलं, तो पार्थ, त्याचं तर तिच्याच बहिणीशी लग्न झालं आणि तू लग्न केलंस आणि तू तिच्याच बहिणीचा बॉयफ्रेंड आहेस. कसं वाटेल रे त्या मुलीला, विचार कर, काय करावं त्या मुलीने. आता जीवा, पार्थ सगळेच जण नंदिनीकडे बघत असतात. नंदिनी खूपच ओक्साबोक्शी रडत असते. रम्या आणि वसू एकमेकींकडे बघून गालात हसत असतात आणि म्हणत असतात, वा, तर ही आहे रम्याची दुखरी नस, ही आहे रम्याची पडती बाजू की तिला जीवा आवडतो, तिचं जीवावर प्रेम आहे. आत्ता आपल्याला समजलं. हे जर आधी समजलं असतं तर आपल्याला तिला ब्लॅकमेल करायला मजा आली असती. तर आता सगळीच जणं शांत असतात, कोणच कोणाशी काहीच बोलत नसतं. नंदिनी मनात विचार करते, आता जाते वकिलाकडे आणि घटस्फोटाचे पेपर आणून या जीवाच्या हातात देते. तर आता पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.